मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईसह राज्यभरामध्ये दमदार पाऊस सध्या सुरू आहे. कोकणामधील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगडमध्ये दमदार पाऊस पडतोय. विदर्भामधल्या Wardha, Nagpur आणि Chandrapur मध्ये जोरदार पाऊस आहे. आज मुंबईसाठी पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्यानं जारी केलेला आहे. त्यामुळे आज सुद्धा पाऊस मुंबईकरांची दाणादाण उडवताना आपल्याला दिसतोय. त्याचबरोबर मुंबईला लागून असलेल्या कल्याण, डोंबिवली आणि उल्हासनगरमध्ये सुद्धा, त्याचबरोबर नवी मुंबईमध्ये सुद्धा जोरदार पाऊस अगदी सकाळपासूनच आहेत. मुंबईमधली काही दृश्य आपण बघतोय. विलेपार्ले परिसरामध्ये जोरदार पाऊस आहे सकाळपासून, तर तिकडे दादरमध्येही जोरदार पाऊस पडतोय. कांदिवलीमधला पाऊस आहे, कांदिवलीमध्ये सुद्धा सकाळपासून जोरदार पाऊस आहे. तर तिकडे मुंबईला लागून असलेल्या कल्याणमधली दृश्य आपण बघतोय. कल्याण आणि आसपासच्या परिसरामध्ये सुद्धा जोरदार पाऊस आहे आणि त्यातच रस्त्यावरचे खड्डे हे सगळ्यांसाठी चिंतेचा विषय ठरत आहेत. त्याचबरोबर Wardha, रायगड, Gadchiroli आणि पन्हाळ्यामधली दृश्य आपण बघतोय. राज्यामध्ये सर्व दूर आपल्याला पावसाची संततधार दिसते आहे. वर्ध्यामध्येही पाऊस आहे, रायगडमध्ये सुद्धा सातत्यानं पाऊस सुरू आहे, Gadchiroli आणि पन्हाळ्यामध्ये सुद्धा दृश्य समोर आहेत. आणि याच विषयी आपण अधिक अपडेट्स घेऊयात. मुंबईतनं आपले प्रतिनिधी रिद्देश हातीम सध्या आपल्यासोबत आहेत. रिद्देश, आज हवामान खात्याचा मुंबईसाठी येलो अलर्ट आणि तशीच प्रचिती मुंबईमध्ये दिसतेय. सकाळपासनं जोरदार पाऊस मुंबईच्या विविध भागांमध्ये सुरू आहे. रिद्देश, आत्ताची काय update?
नक्कीच आपण पाहिलं तर मागील 2 दिवसापासून पावसाची जोरदार बॅटिंग ही मुंबईमध्ये सुरू आहे आणि अशीच काही स्थिती आज पहाटेपासून देखील आहे. आता मी सध्या पाहिलं तर सायन परिसरात आहे, जिथे पाहिलं तर मुसळधार पाऊस आज पहाटेपासूनच पडत आहे. मात्र नुसतं सायन नाही तर संपूर्ण दक्षिण मुंबई, पूर्व उपनगर, पश्चिम उपनगर, आता तर संपूर्ण मुंबईमध्ये असाच मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत चित्र पाहिलं तर नुसतं मुंबईत नाही तर मुंबईसह ठाणे, पालघर आणि संपूर्ण कोकणपट्टा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहिजे तसा पाऊस हा आता सध्या तरी पडायला सुरू झाला. यामुळे जी पाण्याची समस्या आहे ती देखील आता मिटेल असं चिन्ह इकडे साफ होत आहे. एकंदरीत आजचा सध्या मुंबईची स्थिती पाहिली तर मुंबईमध्ये सध्या तरी जी रेल्वे वाहतूक आहे ती रेल्वे वाहतूक जी मध्य रेल्वे असेल, पश्चिम रेल्वे असेल, ती पावसामुळे 5 ते 10 मिनिटं ही उशिराने धावत आहे. त्याचबरोबर पाहिलं जी रस्ते वाहतूक आहे, रस्ते वाहतूकमध्ये देखील जो जो पश्चिम दुर्गती मार्ग आहे तो जो दहिसरपासून जो वांद्रा च्या बाजूने येणार आहे त्या मार्गावरती देखील काहीशी वाहतूक कोंडी देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत त्या पावसाचा फटका रेल्वे वाहतूक आणि रस्ते वाहतूक या दोघांना पडताना दिसत आहे.
बरं,
महत्त्वाचा म्हणजे आज शनिवारचा दिवस आहे. बहुतांश ज्या ज्या मुंबईकर आहेत त्यांना आजच्या दिवस सुट्टी असेल, त्यामुळे मुंबईकर हे नक्कीच या पावसाचा आनंद लुटण्यासाठी घराच्या बाहेर पडतील. मात्र पालिका प्रशासनाकडून सर्व मुंबईकरांना आवाहन करण्यात येत आहे की जी समुद्र किनाऱ्यावरती जी लाटा आहे ते जोरजोराने उसळून येतील, त्यामुळे त्या गोष्टी लक्षात घेता कुठल्याही समुद्र किनाऱ्यावरती जाऊ नका असं आवाहन मुंबईकरांना देण्यात आलंय. त्याचबरोबर आपण पाहिलं आजचा दिवसभराचा जो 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 वातावरण असेल ते किमान 28
बरोबर, हवामान खात्यानं येलो अलर्ट दिलेला आहे पावसाचा आणि त्यामुळे अर्थातच आज पुन्हा एकदा ज्या पद्धतीनं पाऊस मुंबईमध्ये सुरू आहे तो पाऊस बघता मुंबईकरांची दाणादाण उडणार अशी शक्यता निर्माण झालेली आहे. धन्यवाद रिद्धेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढे जाऊयात. मुंबईलगतच्या कल्याण आणि डोंबिवली भागामध्ये सुद्धा जोरदार पाऊस सुरू आहे. अंबरनाथ, बदलापूर, कर्जत त्याचबरोबर कसारा या भागांमध्ये सुद्धा पावसाची संततधार आपल्याला सकाळपासून दिसतीये. मुंबईलगतच्या उपनगरांमध्ये पहाटेपासूनच पाऊस सुरू झालेला आहे. कल्याण आणि उल्हासनगरमधली दृश्य आपण बघतोय. सकाळपासूनच या ठिकाणी पाऊस सुरू आहे. जोरदार पाऊस खरं तर कल्याण डोंबिवली या भागामध्ये सुरू आहे. त्याचबरोबर उल्हासनगरमध्ये सुद्धा असाच पाऊस आपल्याला बघायला मिळतोय. एकीकडे मुंबईमध्ये पाऊस, मुंबई आणि मुंबईच्या उपनगरांमध्ये आणि त्याचबरोबर मुंबईला लागून असलेल्या शहरांमध्ये सुद्धा आपल्याला तसाच जोरदार पाऊस दिसतोय. आणि याच विषयी आपण ताजे अपडेट्स घेऊयात. प्रदीप भणगे सध्या आपल्यासोबत आहेत. प्रदीप, कशा पद्धतीनं कल्याण डोंबिवली परिसरामध्ये सकाळपासूनच पाऊस दिसतो आहे? पाणी साचायला काही ठिकाणी सुरुवात झाली आहे का? काय ताजे अपडेट्स आहेत?
आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसापासून जो पाऊस आहे हा फारसा काय पडत नव्हता. आषाढी एकादशीच्या दिवशी सुद्धा हा पाऊस झालेला नाही. मात्र कालपासून पावसाला ही सुरुवात झाली आहे. काल दिवसभर हा रिमझिम पाऊस होता. मात्र आज पहाटेपासून मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. कल्याण असेल, डोंबिवली असेल, दिवा परिसर असेल, अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर आणि ग्रामीण पट्ट्यामध्ये या सर्व पट्ट्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. मध्ये जोरात पाऊस तर मध्ये हलक्या सरीचा पाऊस हा पडतोय. पहाटेपासून सुरुवात आहे. आपण जर बघितलं तर याचा परिणाम हा मध्य रेल्वेवर झालेला आहे. मध्य रेल्वे ही जी आहे ही 10 मिनिटं उशिराने आहे. असाच जर पाऊस पडत राहिला तर सखल भागात पाणी साचण्याची शक्यता आहे. आपण जर बघितलं तर कल्याण तालुक्यातील टिटवाळा, खडवली आणि इतर ग्रामीण परिसर आहे, या परिसरात जर मोठ्या प्रमाणात जर पाऊस असा होत राहिला तर नद्या आहेत या तुडुंब व्हायला लागतील. आपण जर बघितलं तर गेल्या आठवड्यात सुद्धा इकडच्या ज्या नद्या होत्या या तुडुंब वाहिल्या होत्या.
हो,
मात्र धरण क्षेत्रात ज्या प्रकारे पाऊस पडला पाहिजे तो अद्याप पडलेला नाही. आपण बघितलं तर बदलापूरच्या बारवी धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तर ठाणे जिल्ह्याची ही जी पाणी चिंता आहे मिटणार आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात जर पाऊस चांगला पडला तर ठाणे जिल्ह्याचं जे धरण जे बारवी धरण मेन मानलं जातं हे ओव्हरफ्लो होऊ शकतं आणि त्यामुळे पाणी चिंता मिटू शकते. मात्र असाच पाऊस त्याकरता व्हायला पाहिजे.
बरोबर आहे. धन्यवाद.